मटार आणि पनीर घरच्या घरी हॉटेलसारखं कसं बनवायचं, पनीरचे पीस कसे करायचे, कधी पनीर एकदम नरम होतं, कधी जळतं किंवा कधी पूर्ण स्मॅश होतं, तर ते होऊ नये म्हणून काय टिप्स पाळल्या पाहिजेत याची संपूर्ण रेसिपी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. ते व्यवस्थित तेलामध्ये भाजायचेत आपल्याला. त्यामध्ये 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं टाकायचं आहे. ते सुद्धा सर्व भाजून घ्यायचं आहे. आणि ह्यात मी सिक्रेट असं काही गोष्टी टाकणार आहे, तर त्या तुम्ही बघा आणि सेम अशी रेसिपी घरी करून बघा. म्हणजे पाणी सेपरेट होणार नाही आणि म्हणजे पनीरपासून पाणी सेपरेट नाही होणार आणि ग्रेव्ही बरोबर व्यवस्थित टिकून राहील पनीरला आणि हॉटेलसारखं पनीर घरच्या घरी तयार होईल. तर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये 10 ते 12 काजू टाकायचे आहेत, पण मी 2 जणांसाठीच बनवते म्हणून मी 8 काजू टाकलेले आहेत. व्यवस्थित काजू टाकून मग कांदा ब्राउनिश झालं की मग व्यवस्थित आपल्याला भाजून थंड करायला ठेवायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. हे 2 ते 3 जणांचं प्रमाण आहे, तर तुम्ही त्यानुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर मसाला आपला व्यवस्थित भाजला आहे, तर तो मी थंड करायला ठेवला आहे. आणि मग एका कढईमध्ये मी ऑलरेडी पनीर कोमट पाण्यामध्ये धुवून, कोमट पाणी करायचं म्हणजे त्याचा जो आंबट वास असतो ना तो निघून जातो आणि त्याला मी मॅरिनेट करून ठेवलं आहे हळद, लाल मसाला आणि मीठ लावून. मग आपल्याला तेल तापवायचं आहे. तेल जास्त कडक पण नाही तापलं पाहिजे आणि जास्त थंड पण नाही पाहिजे. तर मीडियम तेल तापलं की आपल्याला पनीरचे पीस आहेत ते टाकायचे आहेत. पनीरचे पीस अगदी बारीक नाही करायचे आहेत, तर चौकोनी आणि मध्यम आकाराचे पनीरचे पीस करायचे आहेत आपल्याला. ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. बघा अशा प्रकारे केलं की अजिबात कढईला पनीर चिटकत नाही. तुम्ही म्हणाल नॉनस्टिक कढई आहे तरीसुद्धा पनीर काही काही वेळेला चिटकतं, पण अशा प्रकारे तेल व्यवस्थित तापलं की नाही चिटकत पनीर. आता पनीर काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आता ह्याच्यामध्येच मी फोडणी घालणार आहे. तर जिरं घालायचं, जिरं तडतडलं की तेजपत्ता घालायचा आहे आणि तुम्हाला जे आवडतात ते खडा मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मी गरम मसालाच म्हणजे सगळ्या माझ्या मसाल्यांमध्ये मिक्स असतो, त्यामुळे मी ते टाकत नाही शक्यतो. आणि त्यानंतर आपण जे वाटण केलं आहे कांदा, टोमॅटो, काजूचं ते टाकायचं आहे. ते व्यवस्थित तेलामध्ये 5 ते 7 मिनटं छान त्याला तेल सुटू द्यायचं आहे, तोपर्यंत चांगलं स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये पनीर मसाला सुहानाचा टाकायचा आहे, अर्धा चमचा धना पावडर, लाल मसाला पावडर टाकायचे तुम्हाला, ते प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर पनीरचे काप जे तळलेत ते टाकायचे आणि इथे मटार आहे, तर हा ओला मटार आहे त्यामुळे मी डायरेक्ट टाकलाय, तुम्ही थोडासा उकडूनसुद्धा टाकू शकता, पण ते धुवून त्याचं पाणी तुम्ही काढू नका, ते गरम पाणीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि अशा प्रकारे गरम पाण्याची पाणी करून आपण त्याला गरम पाणी करायचं आणि मग आपल्याला ते ह्याच्या ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. थंड पाणी कधीच भाज्यांना घालायचं नाही आहे. छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनटानंतर व्यवस्थित एक वाफ काढल्यानंतर चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि आपलं पनीर मटार हॉटेलसारखं तयार आहे घरच्या घरी खाण्यासाठी. तुम्ही हे बटर रोटीसोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा पुरीसोबतसुद्धा सर्व करू शकता. तर रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.